सोळाशेच्या रेटनी one R K, one B H K, two B H K, three B H K आणि जो फोटो बघितला आपण, जो टायटल बघितला त्याच्यापेक्षा सुंदर रो हाऊस आणि सुलभ हप्त्यामध्ये अगदी पुण्याच्या जवळ आणि मेट्रो स्टेशनच्या जवळ हे रो हाऊस आपल्याला भेटणार आहे आणि अर्जंटमध्ये विकायचे काहीतरी असे टायटल वापरलेले. पण माफ करा, मी आज तुम्हाला जे सांगणार ना ते सत्य आणि खरंच सांगणार आहे. मंडळी, बरेचसे आपले व्हिडिओ येऊ राहिलेले लाईव्ह मध्ये, तुम्ही जाऊन लाईव्हचं सेक्शन चेक करू शकतात. विभिन्न प्रकारचे प्लॉट अगदी दहा लाखामध्ये, दहा लाखामध्ये दहा गुंठे ते पण आहे, पाच लाखामध्ये प्लॉट. सगळं काही माहिती आपल्यासाठी आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. फेक नाही, टाइमपास नाही आणि जी खरी माहिती असणार आहे. मी माझं आयुष्य जे घालवलं ह्याच्यामध्ये पस्तीस वर्षाचं, त्याचाच एक्सपिरियन्सच्या बळावर मी आपल्या युट्यूब चॅनलवरती येऊन बोलत असतो. काय तुम्हाला रो हाऊस खरेदी नाही करायचं, काय तुम्हाला प्लॉट नाही खरेदी करायचं, असंच व्हिडिओ नाही बघून, नाही नाही असंच व्हिडिओ नाही बघून टाइमपास करायचं, तुम्हाला लोकांना नुसते फोन करायचं आणि फसवणारे जे लोक आहेत त्यांच्या जाहिराती अशा दिसतात की विचारू नका, इथं जाहिरात तिथं जाहिरात.
बघायचं.
पण एखादा खरा माणसाचा जो व्हिडिओ येतो आणि एखादा खरा माणूस प्रयत्न करत असतो आपल्याला सांगायला की सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटनी कसं काय तुम्हाला रो हाऊस भेटणार, त्याचा व्हिडिओ बघत नाही. अहो बघायला पाहिजे मंडळी, सत्य आणि जी खरी परिस्थिती आहे त्याचंच वर्णन आम्ही करत राहतो. तर हा जो व्हिडिओ आहे हे समज आणि संपूर्ण बघावे. तुम्हाला मोबाईल नंबर पाहिजे ना तर देतो ना, सगळं काही देणार आहे. या व्हिडिओ बघितलं तर संपूर्ण डिटेल तुमच्या समोर येणार आहे. ऑफिसचा पत्ता येणार आहे, कसं काय जायचं, कसं काय खरेदी करायची, कुठले पेपर असणार आहे, कॉर्पोरेशनच्या जागेवरती आहे का कॉर्पोरेशनचं पाणी आहे का कॉर्पोरेशनचं बस स्टॉप आहे, हे समधी व्हिडिओच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे माहिती. तर चला व्हिडिओ बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
पुन्हा एकदा सांगतो मी आपल्याला, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे हे शब्द जबरदस्त आहे. जय जय करायलाच पाहिजे महाराष्ट्राची आणि पुण्याची पण जय जय करायला पाहिजे.
पुण्याची पण.
का की पुणे आपल्याला लहानपणापासून म्हातारा होईपर्यंत आणि मरेपर्यंत सगळं काही देतो आणि देणारच देणारच.
पुण्यानेच दिलं.
आपल्याला याच भूमीवरती राहायचं, याच स्थानावरती राहायचं पुण्यामध्ये, बरोबर ना? पुण्याचा जो परिसर आहे जबरदस्त गजबेल गजबजलेला म्हणू शकतात मंडळी. मंडळी जे बघतात तेच Pune Property Views आणि मी कासिम शेख आज तुमच्यासाठी सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटच्या हिशोबामध्ये काय आणलेलं आहे बघायला पाहिजे. आणि मंडळी, बरेचसे लोक आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू राहिलेले की जुने घर कसं काय विकावे किंवा आमचा फ्लॅट आहे कासिम भाऊ आणि शाहिद भाऊ तुम्ही विकून द्या. तर मंडळी सगळं सांगतो मी, नंबर पण देतो मी तुम्हाला. आणि ही जी जाहिरात आहे थेट आपल्या चॅनलवरती येणार आहे, जे लाईव्ह व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण दाखवणार आहे. आणि डायरेक्ट मालकांचे नंबर आपले जे सदस्य आहे किंवा सबस्क्रायबर बोलू शकतात, सदस्य बोलू शकतात, परिवार बोलू शकतात, त्यांच्यापर्यंत थेट पोहोचणार आहे. बघा ताई दादा, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आणि ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की तुमच्यासाठी जे आहे महत्वाची माहिती आपण इथं आणतो. आणि सबस्क्राईब कशाला करायला पाहिजे, मालकाचा नंबर पाहिजे का नाही शाहिद भाऊ? आणि बघायला गेलं डायरेक्ट मालकाची प्रॉपर्टी तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. कारण की आपण जे आहे आपला जो चॅनल आहे आहे रिअल इस्टेटचा, पण आपण स्टेट एजंट वगैरे नाहीये, एजंटचं काम नाही इथं. इथं हे आम पब्लिक, आम लोकांचा चॅनल आहे, जे बघणारे लोक आहेत त्यांच्यासाठी आपण इथं बनवलेलं आहे हे. आणि हे युट्यूबचा मी धन्यवाद करतो, शुक्रिया अदा करतो की त्यांनी आम्हाला इकडं संधी दिलेली यायची आणि खरी जी माहिती आहे ती माहिती आपल्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर चला मंडळी, तुम्हाला घर जागा हे विकायचे असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. ओके, आज सुरुवात करू आपण, आज सुरुवात करू आपण सोळाशे च्या रेटनी तीनशे स्क्वेअर फीट कसं काय होणार आहे. कॅल्क्युलेटर हातामध्ये घ्या, शाहिद भाऊ तुम्हाला समधी माहिती देणार आहे.
मित्रांनो, पहिले तर तुम्हाला तर डायरेक्ट मला वाटतं कासिम भाईंनी तर सर्व काही सांगितलेलंच आहे, मी काही सांगण्याची वेगळी गरज नाहीये, तर मी डायरेक्ट मुद्द्यावरच येतो. आज तो आज पुण्यामध्ये एक प्लॉट खरेदी करायचा, जागा खरेदी, घर खरेदी करायचा हवा, त्याचे रेट ते आपल्या बजेटच्या बाहेर आहेत. तर आज आपल्यापाशी आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी की एखाद्या गरीबाचा पण, गरीबातल्या गरीबाचा पण स्वतःचं घर झालं पाहिजे. आज थोडं लांब वाटतं पण भविष्य तिकडंच आहे.
आणि शाहिद भाऊ, हा जो चॅनल बनवलेला आहे मी लक्षामध्ये ठेवूनच आपल्या गरीबासाठी बनवलेले आणि गरीबाला एक मदत पोहोचण्यासाठी बनवलेले. आणि कसं की जे लोक कमिशन देऊ शकत नाही, बजेट विस्कळतो आणि कमिशन पर पण एखादा वीस लाखाचं घ्यायचं असलं तर फार दोन दोन तीन तीन लाख रुपयाचं कमिशन जातो लोकांचा.
हो कासिम भाई, जेव्हा आपल्या प्लॉट आपल्या बजेटमध्ये, जागा आपल्या बजेटमध्ये, घर आपल्या बजेटमध्ये भेटणारच नाही तर कमिशन द्यायचा काय प्रश्न आला. पण तुम्हाला आम्ही जे देतो पुणे नगर रोडवरती पुण्यापासून फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावर शिक्रापूर हद्दीमध्ये हायवे पासून एक किलोमीटर पाच लाख रुपये गुंठा आणि हायवे पासून तीन किलोमीटरवर चार लाख रुपये गुंठाची ही जागा आहे. त्यासाठी तुम्हाला खरेदी खर्च तीस हजार रुपये एक्स्ट्रा वरती लागणार आहे. बरोबर तुम्हाला कमी डाऊन पेमेंट म्हणजे पन्नास टक्के तरी डाऊन पेमेंट आणि पन्नास टक्के ई एम I दिला जाणार आहे झिरो टक्के व्याजदराने.
एक तुमच्यासाठी जे रो हाऊस आहे ते बनव बनवण्यासाठी हे तुम्हाला खरेदी करणं खूप गरजेचं आहे.
ही प्रोसेस करणं गरजेचं आहे.
हा प्रोसेस.
पहिले जागा खरेदी करणे गरजेचं आहे. जागा खरेदी झाल्यानंतर असं पण नाही तुमचा सात बारा चाळीस ते पन्नास दिवसामध्ये येणार आहे, लगेच तो आपण ग्रामपंचायतला नोंद करून लाईट मीटर पत्र्याचं शेड मारून किंवा तुम्हाला घर बनवायचं असेल, जसं कासिमभाईंनी सांगितले की फक्त सोळाशे रुपयाचा स्क्वेअर फूट रेट कंस्ट्रक्शनचा असणार आहे. त्यामध्ये तुम्ही तीनशे बनवा, चारशे बनवा, पाचशे बनवा किंवा आठशे स्क्वेअर फूट एका गुंठ्यामध्ये तुम्ही कंस्ट्रक्शन करू शकता. त्याचं बजेट तुम्हाला ठेवून कंस्ट्रक्शन आम्ही करून देऊ. त्यामध्ये बी तुम्हाला जसं पेमेंटचे टप्पे हवे तसे आम्ही टप्पे करून देऊ. पण जागा घेण्यासाठी तर पहिले तुम्हाला डाऊन पेमेंट हे करायचंच आहे आणि हप्ता वेळेवर भरायचा आहे, कारण की वेळेवर हप्ता नाही भरला तर तुम्हाला पेनल्टी लागणार आहे. त्या पेनल्टी वाचण्यासाठी हप्ता तुम्हाला नियमित भरायचा आहे, भले तो पाच हजार असू दे, दहा हजार असू दे किंवा तुमच्याकडे जेवढी रक्कम येणार आहे ती तुम्ही भरणे आहे. एक दोन महिने आम्ही तुम्हाला ऍडजस्ट करू शकतो, पण हर दर महिन्यामध्ये ऍडजस्ट होणार नाहीये. तर ही गोष्ट लक्षात ठेवावी. जे आपले मिडल क्लास लोक आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. हायवे पासून फक्त तीन किलोमीटरवर तुम्ही एक लाख रुपये डाऊन पेमेंट करून जागा स्वतःच्या नावावर करून घेऊ शकता.
आणि मंडळी बघायला गेलं तुम्ही जे वीस लाखाचा हुडकू राहिलेले, वीस लाख काय, नाही नाही थांबा शाहिद भाऊ, बिलकुल बिलकुल नाही नाही मला बोलायचं काय माहिती का शाहिद भाऊ, माझा आज मुद्दा काय माहिती का, तुम्ही वीस ते पन्नास पण लाख रुपये खर्च केले तर ती प्रॉपर्टी तुम्हाला झोपडपट्टी सारख्या परिसरामध्येच भेटणार आहे.
तो इथंच आहे आणि तो हाच आहे शिक्रापूरचा.
आपण काय आपल्या पोरा बाळांना, आपलं झालं आता, आपण लहानपणापासून राहिलं, पण आता जी नवीन पिढी येऊ राहिलेली त्यांना काय आपण झोपडपट्टीमध्येच संस्कार देणार का, झोपडपट्टीचे संस्कार देणार का? मग बोलणार की एवढं शाळेसाठी खर्च केलं, पोरं काय शिकू शकले नाही का? कारण काय, झोपडपट्टीचा परिसर, वातावरण.
वातावरण
अहो पोरं अभ्यास करायला लागले तर लाईट लगेच जाती, पोरं अभ्यास करायला लागले तर काहीतरी तुतारी वाजवतच राहतात, धान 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 धान.
आणि कोणतरी खेळायला येतात,
कोणतरी खेळायला येतच, आवाज, हा आवाज, शोर शराबा एवढा परेशान झालेले, डीजे लागलेले असतात.
मोबाईल तर त्यांच्या हातामध्ये आहे. पण मी सांगू इच्छितो की आपल्या मुलांना मोबाईल पासून लांब ठेवा. मोबाईल पासून जेवढं त्यांना लांब करता येईल तेवढं लांब करा. त्यांना खेळ खेळू द्या, क्रिकेट खेळू द्या, ग्राउंडमध्ये खेळू द्या, काय खेळ खेळायचं ते खेळू द्या, पण मोबाईलचा खेळ हा खेळू देऊ नका.
बिलकुल. आणि मंडळी, ह्यासाठी ह्याच्यावर मात करण्यासाठी आज आपल्याकडं बघा, मी सांगतो तुम्हाला डिस्टन्स पण सांगतो, पुणे स्टेशन पासून एक पस्तीस किलोमीटर अंतर, पुणे नगर रोड, ओके, वाघोली, वाघोली झालं, वाघोलीहून पुढं काय येतो, भीमा कोरेगाव येतो, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव वरूनच Sanaswadi M I D C, त्यानंतर शिक्रापूर, शिक्रापूरहून कासारी फाटा, या हायवे पासून एकदम बाजूला आणि मेट्रो येणार आहे, मेट्रो स्टेशन, बरोबर ना, शिरूर पर्यंत धावणार आहे.
M I D C हायवे पासून बाजूला शिरूर पर्यंत धावणार आहे
आता ही इकडं जे आहे का जे आहे पीएमटी बस स्टॉप ते सुद्धा आहे, ते सुद्धा आहे.
ते सुद्धा पण आहे. शंभर
आणि प्लॉट मध्ये फायदा काय माहिती तुम्हाला, काय काय फॅसिलिटी दिलेली सांगा शाहिद भाऊ.
लाईट दिलेली आहे, पाणी दिलेलं आहे, रस्ता दिलेला आहे. तुमच्या प्लॉटला चार खांब लावून तुमच्या नावाची एक प्लेट लावून तुम्हाला एक झाड लावून देणार आहे तुमच्या प्लॉटवर. सोबत तुमचा सातबारा देणार आहे, खरेदी खत देणार आहे, संमतीपत्र देणार आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला भेटणार आहे.
आणि मेन मुद मेन मुद्द्याचा म्हणजे ना शाहिद भाऊ, ताबा सुद्धा आपण देणार आहे.
ताबा सुद्धा देणार आहे
जे सुलभ हप्त्यामध्ये पण घेणार आहे त्यांना पण ताबा भेटणार आहे, लगेच कंस्ट्रक्शन.
आणि लगेच कंस्ट्रक्शन.
आम्ही दुसऱ्याचं बोलत नाही, लोक येतात आमच्याकडे, ते म्हटलं संपूर्ण हप्ता हा प्लॉट घेतला, संपूर्ण हा संमतीपत्र नाही दिलेलं, ताबा नाही दिलेलं त्या लोकांनी, लाईट मीटर येणार नाही, कसं करणार?
आम्ही प्लॉट घेतला आहे, तिथं कंस्ट्रक्शन करायचं आहे, पण संमतीपत्र नाही, ग्रामपंचायतला नोंद होणार नाही, लाईट मीटर येणार नाही, कसं कंस्ट्रक्शन करणार?
पण आपल्या प्लॉटवर आम्ही ताबा, संमतीपत्र, तुम्हाला लाईट मीटर ह्या सगळ्या फॅसिलिटी आपण देऊ राहिलेले. ड्रेनेज लाईन आहे, रस्ते अठरा फुटी आहे, सगळं काही, बोरवेल तुम्हाला म्हणजे सार्वजनिक कनेक्शन सुद्धा दिलेले आहे, कारण की इकडं पाण्याची काय कमतरता नाही आहे, हे लक्षामध्ये ठेवावे.
बोरला पाणी आहे एकशे वीस फुटावर.
हा, आणि आणि हे प्लॉटचे जे आहे सार्वजनिक खरेदी खत संमतीपत्र होणार आहे. आता सोळाशे रेटने तुम्ही तीनशे बनवा, साडेचारशे बनवा, आठशे बनवा, तुम्ही तुमच्या समोर कॅल्क्युलेटर आहे, त्यांनी तुम्ही हे काय म्हणतात गुणाकार करा आणि त्या हिशोबामध्ये तुम्ही तुमचा बजेट डिसाईड करा. सोळा गुणिले तीनशे, सोळा गुणिले साडेचारशे, सोळा गुणिले आठशे, बरोबर ना, असं तुम्ही करा, तुमचा बजेट बनवा आणि त्या बजेटनुसार तुमचे कंस्ट्रक्शन करा.
कंस्ट्रक्शन करा, बाकीची जागा मोकळी ठेवा, गार्डन बनवा, स्पेस बनवा मस्त आणि आरामशीर राहा, भाडे भरणं बंद करा.
बिलकुल आणि आणि फिक्स बांधकाम करणारे बिल्डर तुम्हाला देणार आहे, ते कधीच पळून जाणार नाही, गॅरंटी देतो.
संपूर्ण बांधकाम करणार तुम्ही,
हा, संपूर्ण बांधकाम तीन महिन्यामध्ये तुमची चावी तुमच्या हातामध्ये. फक्त एकच शर्त आहे की जे काय पेमेंट बोलणार आहे ते तुम्हाला ताई दादा द्यायला लागणार, कारण की आपण पेमेंट नाही करणार तर ते लोक हा ते लोक बाजूवाल्यासच बनवणार, मग तुमचं नाही होणार आहे.
पैशाचं सोंग नाही करतायत.
कारण की आपल्याला पाहिजे, आपण इकडं जुनं घराला निघाले आपण पन्नास लाख रुपये चाळीस लाख रुपये द्यायला, तर इकडं वीस लाखामध्ये किंवा तीस लाखामध्ये पुरे वा पुरेसे राहण्यासाठी बंगलो एकदम आरामशीर.
बंगलो मोठा थ्री बी एच के.
ताई दादा, तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली? हा शाहिद भाऊ, प्लॉटवर पोहोचण्यासाठी ऍड्रेस आणि तुमचा नंबर सांगा.
आमचा ऑफिसचा ऍड्रेस आहे A one nine one airport road, Axis बँकेच्या एटीएम शेजारी, Pune Property Views. आणि तुम्हाला माझ्या नंबरवर एस एम एस करायचा आहे प्लॉट व्हिजिटसाठी सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट या नंबरवर व्हॉट्सअप करा, एस एम एस किंवा किंवा कॉल करून आपली अपॉइंटमेंट बुक करा आणि प्लॉट व्हिजिट करा.
आणि प्लॉटचे फोटो, व्हिडिओ, डिटेल सगळे शाहिद भाऊ तुम्हाला देणार आहे.
डिटेल्स व्हॉट्सअपवर भेटणार
मंडळी, बघायला गेलं आज समजदारी ह्याच्यामध्येच आहे की जागा बुक करण्यासाठी लवकरात लवकर धाव घ्या, टोकन संगत मध्ये आणा. असं नाही की आम्ही इथं टाइमपास करायला आले, आम्ही इथं दिसतो घरी सारखं तुमच्या समोर व्हिडिओ येतात, तसं नाही. संपूर्ण टीम आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूची, एकदम जबाबदारीने काम करती, जबाबदारीने खरेदी खत कागदपत्र जे काय असणार फुल जबाबदारीने आम्ही तुम्हाला देतात. तुम्ही भारतामध्ये असू द्या किंवा भारताच्या बाहेर असू द्या, काळजी करण्याचं काम नाही. आम्ही आहे ना जोपर्यंत आम्ही तुम्हाला देणारच.
माहिती.
ओके, माहिती देणार आहे. ओके, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली कळवा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कुठल्या शहरातून कुठल्या जिल्ह्यातून बघतात ते पण माहिती सांगा आम्हाला, चांगलं वाटतं. ओके, भेटू आपण या आपल्या लाडक्या आवडत्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.